Uddhav ठाकरेंनी महायुतीवर आणि मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय. मुंबईतून मराठी माणसाला बेघर करण्याचं काम सरकारचं सुरू आहे, तर खतांच्या पिशवीवर मोदींचा फोटो असतो, खत काय मोदींनी तयार केलं का असं म्हणत मोदींवर देखील त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय.
म्हणजे गद्दारांना तुम्ही भरभरून देताय आणि आणखीन देण्यासाठी पुन्हा मतांसाठी लाच देऊन आम्हाला मतं द्या, म्हणजे पुन्हा आम्ही तुमच्या डोक्यावर बसतो आणि बसलो की तुम्हाला आम्ही बेघर करतो. आम्ही भगवा हातात घेतोय, पण त्या भगव्याचे गुणधर्म आणि भगव्याला अभिमान वाटेल असं काम आम्ही करतोय. तुम्ही जे हातात फडकी फडकवतायत त्याचा गुणधर्म आम्हाला सांगा. वाटेल तेव्हा यायचं आणि वाटेल ती फडकी घ्यायची आणि मराठी माणसाला नेस्तनाबूत करायचं, हे आम्ही मुंबई आणि maharashtra त होऊ देणार नाही. मध्ये लोकसभेच्या वेळेला मी बघितलं होतं, खतांच्या पिशवीवर सुद्धा मोदींचा फोटो. अरे संबंध काय? लसीकरणाच्या सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो होता, कारण लस म्हणे त्यांनी तयार केली असा आमच्या उपमुख्यमंत्र्यांचा शोर होता. मग लस त्यांनी तयार केली मानलं आम्ही, म्हणून तुम्ही त्यांच्यावरती मोदींचा फोटो टाकला. खताचं काय? खत कोणी तयार केलं? मग त्याचा तर काही संबंध नाहीये.